हिंदू धर्मामध्ये बारा महिने प्रत्येक देवतेला समर्पित केले आहे, त्यामुळे श्रावण महिन्याप्रमाणेच मार्गशीर्ष महिन्याला देखील तितकेच महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये दर गुरुवारी महालक्ष्मी देवीची खास पूजा केली जाते. हे व्रत केल्यावरती आपल्याला ऐश्वर, यश, समृद्धी, धनधान्य प्राप्त होतं. यासाठी दर गुरुवारी घरामध्ये कलश स्थापना केली जाते आणि महालक्ष्मी देवीची पूजा केली जाते. आता पूजा नक्की कशी करायची, तर आपल्याला ज्या जागी पूजा करायची आहे तर ती जागा आधी स्वच्छ करून घ्यायची. तिथे एखादा चौरंग किंवा पाट ठेवायचा, त्यावरती एक लाल कपडा ठेवायचा, त्याच्यावरती थोडेसे तांदूळ ठेवायचे, त्यानंतर तांब्याचा कलश ठेवायचा, कलशाला हळदी कुंकू लावायचं, आतमध्ये पाणी, अक्षता, दुर्वा, एक नाणं आणि सुपारी टाकायची आणि विड्याची पाच पाने किंवा आंब्याची पाच पाने कलशावरती ठेवायची आणि एक नारळ ठेवायचा. आणि त्यानंतर आपल्याकडे एखाद्या घरामध्ये एखादा ब्लाऊज पीस असेल तर त्याच्या मी दाखवल्याप्रमाणे अशा घड्या करून घ्यायच्या आणि मस्तपैकी कलशाला आपण वस्त्र नेसवायचं. मी दाखवल्याप्रमाणे ब्लाऊज पीसच्या बारीक आपल्याला घड्या करून घ्यायच्यात, नंतर मधोमध फोल्ड करून आपल्याला कलशाला भोवती या गुंडाळून घ्यायच्यात आणि त्यानंतर मधोमध इथे सेफ्टी पिन लावून घ्यायची आहे आणि या प्लेट्स आपल्याला अशा व्यवस्थित करून घ्यायच्या आहे. आणि मस्तपैकी मिनटाभरामध्ये हे आपल्याला कलशाचं वस्त्र घरच्या घरी असं तयार होऊन जातं. दर गुरुवारी तुम्ही वेगवेगळे ब्लाऊज पीस वापरून असं वस्त्र बनवू शकता. तर आहे का नाही किती पटकन आपलं हे वस्त्र तयार झालं. त्यानंतर आपल्याला पाहिजे तशा प्लेट अशा व्यवस्थित करून घ्यायच्या. गरज वाटली तर अजून इथे पिनअप तुम्ही करू शकता आणि इतकं सगळं तुम्ही केलं नाही तरीसुद्धा चालू शकतं. तर आता आपल्याला बाकीची पूजा करून घ्यायचं आहे. तर या विषयाचा सविस्तर व्हिडिओ मी याआधी अपलोड केलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. या दिवशी संपूर्ण दिवस उपवास करतात, फक्त दूध आणि फळच आपण घेऊ शकतो, बाकी काहीच खायचं नसतं. सकाळी लवकर ही पूजा करायची आहे आणि तुम्हाला जर संध्याकाळी वेळ नसेल तर सकाळीच पोथी वाचून घ्यायची किंवा संध्याकाळी वाचली तरीसुद्धा चालू शकतं. आणि या दिवसांमध्ये शक्यतो घरामध्ये नॉनव्हेज वगैरे अजिबात बनवायचं नाही. लक्ष्मी मातेची पूजा करून नंतर पोथीचे वाचन केले जाते, त्यामधल्या कथा वाचल्या जातात आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन करतात. तर हे व्रत केल्यामुळे मनातल्या आपल्या इच्छा पूर्ण होतात. तर हे व्रत मनोभावे करायचं, म्हणजे सगळ्याच बायका करतात मग आपण का नाही करायचं असं म्हणून करायचं नाही, तर आपण देवीवरती श्रद्धा ठेवूनच आपण हे व्रत करायचं. ज्या स्त्रिया हे व्रत करतात, उपवास धरतात, तर त्यांनी शक्यतो कांदा आणि लसूण खाणं टाळावं, मांसाहार तर टाळावा या मार्गशीर्ष महिन्यामध्ये. आणि ज्यांना उपवास आहे त्यांनी फक्त मी मगाशी सांगितल्याप्रमाणे पाणी, दूध आणि फळच घेऊ शकतात. रात्री एखादा गोडाचा नैवेद्य करून तो देवीला दाखवायचा आणि नंतर आपण भोजन करायचं. आणि पूजा करताना किंवा कहाणी वाचताना मन एकदम शांत आनंदी ठेवायचं. शेजाऱ्यांनाही ती कथा ऐकायला बोलवायचं किंवा घरातल्या मंडळींनी तिथे आवर्जून उपस्थित राहायचं, कारण कथा कानावर पडणंसुद्धा तितकंच पुण्याचं काम आहे.
या व्रताच्या दिवशी घरातील वातावरण आनंदी पाहिजे, घर स्वच्छ पाहिजे आपलं. एखादी जर अडचण असेल आपल्याला तर हे व्रत इतर कोणाकडून सुद्धा आपण पूर्ण करून घेऊ शकतो, परंतु उपवास आपणच करायचा. या दिवशी घरामध्ये वादविवाद करू नये, भांडू नये. असे म्हणतात की या दिवशी माता लक्ष्मी आपल्या घरी येते, त्यामुळे वातावरण एकदम आनंदी आणि प्रसन्न असं पाहिजे. या दिवशी भगवान लक्ष्मीपती विष्णूंची सुद्धा पूजा केली जाते आणि मार्गशीर्ष गुरुवारी गाईला गूळ, हरभरा डाळ आणि हळदसुद्धा खाऊ घालायची. असे केल्यावरती श्रीहरींचा विशेष आशीर्वाद मिळतो. एवढंच नाही तर या दिवशी गाईला तिलक लावून तिचीसुद्धा पूजा केली जाते, त्यामुळे तुमच्या आयुष्यातील सर्व संकटे दूर होतात. तसेच या दिवशी मंदिरात आणि तुळशीखाली दीपसुद्धा लावलं जातं, याने कुटुंबावर येणारे आर्थिक संकटसुद्धा दूर होते. शेवटच्या दिवशी व्रताचं उद्यापन नक्की करा. पाच किंवा सात कुमारिका किंवा सवाशिनींना जेवू घाला, त्यांचा चांगला पाहुणचार करा, त्यांना एक महालक्ष्मी देवीचं कथेचे एक पुस्तक द्या. त्यासोबतच एखादं फळ, वेणी किंवा गजरा किंवा एखादी भेटवस्तू, त्यांच्या उपयोगी येणारी एखादी भेटवस्तू त्यांना द्या. त्यांच्या पाया पडा, कारण त्यांच्याच रूपाने लक्ष्मी माता तुमच्या घरी पदार्पण करत असते, त्यामुळे त्यांचा पाहुणचार तुम्ही चांगल्या प्रकारे करा. तर अशाच प्रकारे महालक्ष्मी देवीचा आशीर्वाद तुमच्या आमच्या सर्वांवर असो अशी मी देवीच्या चरणी प्रार्थना करते.